एका प्राणी संग्रहालयात जेवढे ससे तेवढीच बदके आहेत. त्या सर्वांचे एकूण पाय एकशे आठ असल्यास त्यापैकी ससे किती? या प्रकारचे प्रश्न नवोदय, मंथन, स्कॉलरशिप, प्रज्ञाशोध परीक्षा किंवा दुसऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. मग या पैकी किंवा या प्रकारचे प्रश्न आल्यानंतर आपण ते कसे सोडवायचे ते आपण पाहणार आहोत. बघा, प्राणी संग्रहालयात जेवढे ससे आहे तेवढीच काय आहेत रे?
बत्तीस.
हो ना. मग मला सांगा, सश्याला किती पाय असतात?
चार.
अगदी बरोबर. आणि बदकाला किती पाय असतात?
दोन.
अगदी बरोबर. चार अधिक दोन बरोबर सहा.
सहा.
आता काय विचारले पुढे? त्या सर्वांचे एकूण पाय किती आहेत?
एकशे आठ.
एकशे एकशे आठ. मग आपण एकशे आठ ला सहाने भाग देऊया. आता सहाच्या पाड्यात दहा पेक्षा लहान असलेली संख्या कोणती? सहा. सहा एके सहा. दहातून सहा गेले, खाली राहिले चार. वरचे आठ खाली घेतले. सहावी आठे अठ्ठेचाळीस, बाकी आली शून्य.
अठ्ठेचाळीस. शून्य.
म्हणजे त्यापैकी ससे किती? तर उत्तर आलेलं आहे अठरा. किती उत्तर आलंय?
अठरा.
ससे किती आहे?
अठरा.
आणि बदके पण अठरा, कारण जेवढे ससे तेवढीच काय आहे?
बहात्तर.
ससे पण अठरा आणि बदके पण.
अठरा.
समजलं मग तुम्हाला?
हो.